गृह राज्यमंत्री
सभापती महोदय, स्टँडअप कॉमेडी, सभापती महोदय, आम्ही आम्ही देखील तरुण आहोत, स्टँडअप कॉमेडी आम्ही देखील पाहतो, परंतु लहानपणी महाराष्ट्रामध्ये पु ल देशपांडेंसारखे कॉमेडियन देखील आम्ही पाहिलेले आहेत, जे सुसंस्कृत कॉमेडियन होते. अशा पद्धतीने सुप्रीम कोर्टाचा अपमा अवमान करायचा, माननीय पंतप्रधान साहेबांचा अवमान करायचा, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचा अवमान करायचा, अशी अनेक उदाहरणं आहेत अध्यक्ष महोदय. नाही नाही सभापती महोदय, त्या तुम्ही समर्थन करताय का? आपण समर्थन करताय का? सभापती महोदय, अतिशय गंभीर बाब आहे. अशा पद्धतीने जर का महाराष्ट्रामधल्या उपमुख्यमंत्र्यांचा का अपमान होत असेल तर अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर बाब आहे. सभापती महोदय, सभापती महोदय, ही अतिशय गंभीर बाब आहे.
जागेवर बसा आपण.
अशा पद्धतीने महाराष्ट्रामधल्या उद्योजकांचा जर का अपमान होत असेल,
मला वाटतंय गृह राज्यमंत्री बोलतायत, आपण जरा जागेवर बसा. मंत्री महोदय, मंत्री महोदय आपण खाली बसा. प्रसाद लाड आपण जरा फुके फुके खाली बसा. भावना गवळी खाली बसा आपण.
सभापती सभापती महोदय
मंत्री महोदय, मंत्री महोदय उत्तर देत, गृह राज्यमंत्री उत्तर देत आहेत आपण.
सभापती महोदय सभापती महोदय सभापती महोदय सभागृहामध्ये सन्माननीय सदस्यांनी जी शंका निर्माण केलेली आहे ती देखील तपासून घेणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने वारंवार देशामधल्या सर्वोच्च पदावरती असलेल्या लोकांच्या विरोधामध्ये जर का असं वक्तव्य केली जात असतील तर शासन या बाबतीत गंभीर दखल देखील घेईल, अजिबात सोडणार नाही. न्यायालयाचा अपमान केलेला आहे, न्याय सर्वोच्च आपला माननीय सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांचा अपमान केलेला आहे. अध्यक्ष महोदय, ही अशा पद्धतीची कॉमेडी आम्ही चालून घेणार नाही. अध्यक्ष महोदय, जी सभागृहामध्ये सन्माननीय सदस्यांनी शंका देखील व्यक्त केलेली आहे की याचा नक्की बोलवता धणी कोण आहे, कोणीतरी यांना मागून बोलायचं. अध्यक्ष महोदय, एक घटनाक्रम देखील लक्षात घेतला पाहिजे, घटनाक्रम देखील लक्षात घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, काही ठराविक ट्विट करायचे, काही मी बोलतो ना अध्यक्ष महोदय, काही ठराविक ट्विट करायचे. सन्माननीय सदस्यांनी सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केलेल्या शंकांवरती निरासन करणं माझी जबाबदारी आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय,
मंत्री महोदय खाली बसा. सचिन भाऊ खाली बसा. प्रसाद लाड जागेवर जावा. प्रसाद लाड आपण जागेवर जा. श्रीकांत भारती बसा.
सभापती महोदय, श्रीकांतजी, श्रीकांतजी, ओ श्रीकांत, सभापती महोदय, घटनाक्रम देखील लक्षात घेतला पाहिजे.
आपण बसा जरा, आपण बसा.
एखाद्या व्यक्तीचा ट्विट येतो, त्यानंतर काही काळातच कुठलीही काही जसं भाष्य बाहेर त्याची बातमी बाहेर पडायच्या अगोदरच काही काही लोकांनी, काही सामान्य सदस्यांनी या सभागृहाच्या ट्विट देखील केलेले आहे. मग ह्यांना कसं लक्षात आलं की त्याच्यावर ट्विट येणार आहेत? सभापती महोदय, नक्कीच ह्याच्यामधल्या
प्रसाद लाड, प्रसाद लाड आपण जरा बसा.
ह्याच्यामधल्या सभापती महोदय, या व्यक्तीच्या बाबतीमधल्या अनेक तक्रारी आहेत.
प्रसाद लाड आपण जागेवर बसा.
या व्यक्तीच्या वरती जवळपास सोळा गुन्हे दाखल आहेत. सन्माननीय सदस्यांनी या बाबतीमध्ये या व्यक्तीच्या ड्रगच्या बाबतीमध्ये देखील, अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये देखील काही शंका उपस्थित केलेल्या आहेत. मग अध्यक्ष महोदय, या सगळ्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता या सगळ्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता या व्यक्तीच्या या व्यक्तीचे सीडीआर तपासले जातील, या व्यक्तीच्या सगळे कॉल रेकॉर्ड तपासले जातील, या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये कुठला कुठला पेमेंट आलेले आहेत त्याची तपासणी केली जाईल. याचं नक्की सूत्रधार कोण आहे जर का असेल तर त्याला देखील शोधलं जाईल, त्याच्यावर देखील कठोर कारवाई केली जाईल. आणि अध्यक्ष महोदय, भविष्यामध्ये अशा पद्धतीचा अवमान करण्याचा अधिकार कुणालाच नाही आणि म्हणून या व्यक्तीवरती हा जो कोर्ट कुणाल कामरा आहे ह्याच्यावरती ह्याच्यावरती नक्कीच कठोर कारवाई ही केली जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खालच्या सभागृहात देखील निवेदन करत असताना सांगितलेलं आहे की अशा व्यक्तींना कठोर कारवाई केली जाईल, यांना सोडलं जाणार नाही.